अणु म्हणजे परिमाणाने अत्यंत सूक्ष्म असलेला. कोणत्याही द्रव्याच्या अंतिम विभागाला अणु असे म्हणतात. सर्व वस्तू भगवद्रूप असल्याने हे नाव त्याला प्राप्त झाले. तो अत्यंत सूक्ष्म असल्याने आपल्या डोळ्याला दिसत नाही. त्याच्या इतके दुसरे काहीच सूक्ष्म नाही, म्हणून तो अणु या नामाने प्रसिद्ध झाला. बृहत हा भगवंत खूप मोठा आहे, म्हणूनच ब्रह्माला बृहत असे म्हणतात. हा किती मोठा आहे याचे वर्णन आपण यापूर्वी स्थविष्ठ या नामाचे वेळी सुद्धा एकदा केलेले आहे आणि आता पुन्हा एकदा या वर्णनाचे वर्णन आपण ऐकणार आहोत. याचे तळवे, याचे घोटे, त्याचे पाय, गुडघे म्हणजेच अतल, सुतल, वितल, पाताल, रसातळ, महीतळ, तलातल आहेत. भूहु भुवाहा स्वाहा महाहा जनाहा तपाहा इथपर्यंत सर्व त्याच्या मानेपर्यंत आहेत. त्याच्या मुखापासून स्वर्गलोक सुरू होतो. त्याच्या मस्तकावरचा मुकुट म्हणजे ब्रह्मलोक आहे. सूर्यचंद्र त्याचे नेत्र आहेत. ईशान त्याचे कान आहेत. अश्विनी कुमार त्याच्या नाकपुड्या आहेत. प्राण हा त्याचा श्वास आहे. ओंकार हे त्याच्या गळ्यातील यज्ञोपवीत आहे. त्याच्या हातात शंख, चक्र, धनुष्य आणि गदा आहेत. पैकी शंख म्हणजे जलतत्व आहे. चक्र म्हणजे सुदर्शन चक्र जे तेज तत्व आहे. सा शारंग धनुष्य हे आकाश तत्व आहे. कौमुदकी गदा म्हणजे प्राणतत्व आहे. या सर्व तत्वांसह उभा असणारा हा भगवंत खूपच मोठा म्हणजे बृहत आहे आणि म्हणूनच याला बृहत हे नाम मिळालेले आहे. पुढील नाम आहे कृश. कृश म्हणजे बारीक, अत्यंत उपाधिरहित सूक्ष्म देहधारी, इतका बारीक की तो डोळ्यांना दिसत नाही, कारण तो सर्वांच्या अंतर्यामी आहे, इतका तो कृश आहे. पुढील नाम आहे स्थूल. स्थूल म्हणजे जाड किंवा लठ्ठ, आपल्या डोळ्यांना सहज दिसणारा. हे सर्व विश्वच भगवंताचे स्वरूप असल्याने तो विश्वरूपाने दिसणारा असा स्थूल आहे आणि तो आपल्या नुसत्या डोळ्यांना सुद्धा विश्वरूपाने दिसतो, आपण त्याला पाहू शकतो. पुढील नाम आहे गुणभृत.
मायेच्या ठिकाणी त्रिगुण आहेत. ही त्रिगुणात्मक माया ज्याच्या सत्तेने अस्तित्वात आली ती माया भगवंताच्या आश्रयाने असलेली असल्याने मायेमध्ये असलेले जे गुण आहेत ते गुणसुद्धा याच्याच म्हणजे भगवंताच्या सत्तेने अस्तित्वात आलेले आहे. पण तो भगवंत मात्र गुणातीत आहे. सृष्टीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय या कार्यात असलेले सत्व, रज आणि तम या तीनही गुणांचा अधिष्ठाता भगवानच असल्याने तो गुणभृत या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे निर्गुण. त्रिगुणातीत गुणसंबंधरहित असा भगवंत तो असंग अनंग आहे. त्याला स्वतःला शरीर नाही, त्याला स्पर्शही करता येत नाही, ज्याला कोणतीही रुची नाही, ज्याला काही शब्द नाही असा तो असंग अनंग अरुची परमात्मा आहे. पण त्याने रुची, अंग, स्पर्श, शब्द यांनी युक्त असे हे सर्व जग निर्माण केलेले आहे. पुढील नाम आहे महान. बुद्धिस्वरूप जगत कारण प्रकृतीपासून सत्वगुणप्रधान असे जे पहिले तत्व निर्माण झाले त्याला महान असे म्हणतात. तेच भगवंताचे रूप आहे. श्रेष्ठ असा जो भगवंत तो गुणारहित गुणरहित नित्य शुद्ध आणि सर्व व्यापक असल्याने कोणत्याही प्रकारचे दोष त्याच्या ठिकाणी संभवत नाहीत, म्हणून त्याला महान असे म्हटले आहे. अधृत, याला कुणीही धारण केलेले नाही, याला कशाचाच आधार लागत नाही, त्याला कोणाचाच आधार लागत नाही, कारण याच्या आधी कोणी नाही. आधी असणारा सर्वांना धारण करतो किंवा सर्वांना आधार देतो, म्हणजेच तीन लोकांना धारण करणारा हा भगवंत आहे. याने सर्व सूर्यमाला आणि अनेक ब्रह्मांडे धारण केलेली आहेत. सधृत, उत्तम प्रकारे धरला गेलेला. निराधार वस्तू टिकत नाहीत, त्या डळमळतात, म्हणजे ते असे एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. पण परमेश्वराची तशी स्थिती नाही. त्याला आधार नसला तरी तो स्वतःच्या थोरवीमध्ये चांगल्या रीतीने प्रतिष्ठित आहे. तो कुठे असा डळमळत वगैरे नाही. पुढील नाम आहे स्वास्य. इथे आस्य या शब्दाचा अर्थ आधार असा आहे. तो सर्वांचा आधार असलेला आहे. तो अनेक ब्रह्मांडाचा सुद्धा आधार आहे. दुसरे असे सांगितले जाते की स्वास्य म्हणजे सुंदर मुख असलेला किंवा ज्याच्या मुखातून उपदेश करण्यासाठी वेदशास्त्ररूपी थोर शब्द समुया समुदाय निघाला असा हा भगवंत. प्रागवंश, ज्याचा वंश सतत प्रगत होत असतो.
महाप्रलयाचे वेळी भगवंताने मत्स्य अवतार धारण करून मनुसह सप्तऋषींना वाचविले होते. ते सप्तऋषी म्हणजेच अत्री, वशिष्ठ, कश्यप, गौतम, जमदग्नी, भारद्वाज आणि कपी हे होत. त्यांच्यापासून पुढे अनेक वंश निर्माण झाले. त्यालाच आपण गोत्र असे म्हणतो. ते ते ऋषी त्या त्या गोत्राचे मूळ पुरुष आहेत, ज्यांच्यापासून हे सर्व वंश अखंडपणे प्रगत होत आहेत. पुढील नाम नाम आहे वंशवर्धन. वंशाची वाढ करणारा, प्रपंच वाढविणारा. या विश्वाचा एवढा मोठा प्रपंच वाढविला आहे. तसेच हा प्रपंचाचे छेदन सुद्धा करतो. म्हणजेच आतापर्यंत याने अनेक वंश सुद्धा नष्ट केलेले आहेत. पुढील नाम आहे भारभृत. भगवंत हा सर्वांचा भार वाहणार आहे. विश्वाचे ओझे हाच वागवतो. तो सर्वांचे कल्याण करण्याचे दायित्व स्वीकारणारा आहे. म्हणजेच तो सर्वांचा योगक्षेम सुद्धा सांभाळतो. कथितः सांगितला गेलेला, म्हणजे आतापर्यंत वेद, शास्त्र, पुराणे, ऋषी, मुनी, संत इत्यादी सर्वांनी याचे श्रेष्ठत्व, ज्येष्ठत्व, महत्व, व्यापकत्व आणि सामर्थ्य इत्यादी सर्व सांगितलेले आहे. म्हणून हा कथिता आहे. आणि गीतेमध्ये याचं वर्णन असं केलेलं आहे की आहुस्त्वां ऋषे सर्वे देवर्षीर नारदस्तथा असितो देवलो व्यासः. अशा सर्वांनी ह्याची थोरवी सांगितली आहे असे गीतेत अर्जुनाच्या तोंडी हे या ओळी सांगितल्या गेल्या आहेत. योगी, योग म्हणजे ज्याला योग अवगत आहे असा, जो योगाचे आचरण करतो तो. योग म्हणजेच ज्ञान, ते ज्याच्यापासून मिळते तो परमात्मा योगी आहे. परमात्मा हा नेहमी आपल्या स्वरूपात स्थित असल्याने त्याला योगी असे म्हणतात. ज्याने कामक्रोध इत्यादी षड्रिपू जिंकले आहेत किंवा हे सर्व विकार ज्याच्या ताब्यात आहेत तो योगी आहे. असा योगी संयमी, आत्मविजयी असतो. अर्थातच हे सर्व भगवंताचेच वर्णन आहे. पुढील नाम आहे योगीशस.
योग आचरणाऱ्यामध्ये सर्वश्रेष्ठ असलेला हा योगी आहे. सामान्य योगी योगाचे आचरण करताना अनेक अडचणीत येतात, त्यांना खूप दुःख भोगावे लागते. म्हणून ज्ञानदेव तर म्हणतात की योगाच्या वाटा निघाले गा सुभटा, त्या दुःखाचाची वाटा भागा आला. पण हा भगवंत तसा नाही, याची स्थिती अतिशय वेगळी आहे. ज्याच्यावर अशी स्थिती कधीच येत नाही, म्हणजे त्याला अडचणी आली आहेत वगैरे अशी, आणि म्हणूनच तो श्रेष्ठ आहे. तो योगाचा स्वामी आहे, त्याला योगीश्वर असेही म्हणतात. आणि इतकंच नाही तर योग दर्शनाचा हा गुरुसुद्धा आहे. सर्व कामदाहा, साधकांच्या भक्तांच्या सर्व इच्छा सफल करणारा. अनेक वेळा साधकांची साधना पूर्ण होण्यात खूप अडचणी येतात. म्हणजे साधना करताना साधकाला काही सिद्धी प्राप्त होतात, <clears throat> मग तो त्या सिद्धीचे चमत्काराचेच मागे लागतो, त्याची साधना खंडित होते. कधी आयुष्य संपून जाते तर कधी शारीरिक पीडेमुळे साधनेत खंड पडतो. मात्र जो भगवंताला अनन्य भावाने शरण जातो त्याची साधना पूर्ण करण्यास हा भगवंत मदत करतो. पुढील नाम आहे आश्रमः. विश्रांती घेण्याचे म्हणजे साधकांच्या विश्रांती घेण्याचे स्थान. प्रपंचरूपी अरण्यात इतस्ततः भटकून श्रम भटकून श्रमणाऱ्यांना जो विसावा देण्याचे काम करतो किंवा त्यांचे जे स्थान असतो तो त्याला आश्रम असे म्हणतात. या आश्रमांचा तो रचयिता आहे. याने चार आश्रमांची निर्मिती समाजाची घडी नीट बसावी, समाज जीवन थोड योग्य पद्धतीने चालावे म्हणून केलेले आहे. आणि विनोबाजी असं सांगतात की आश्रमासाठी पुढील चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक ब्रह्मचर्य पालन, दुसरं श्रमनिष्ठा, तिसरं परमेश्वराची भक्ती आणि चौथे आध्यात्मिक ग्रंथांचे चिंतन आणि मनन. ज्या आश्रमात या चार गोष्टी नाहीत किंवा नसतात ते आश्रम नष्ट होतात. आश्रम हे शक्ती संचाराचे केंद्र बनले पाहिजे. आश्रमासाठी मूळ विचार आहे तो संयमाचा आहे. संयमाची प्रतिष्ठा म्हणजेच आश्रमाची प्रतिष्ठा आहे. आणि आश्रमातील जीवन हे आदर्श असायला पाहिजे. आणि आश्रम हे जीवनोपयोगी तत्वांची एक छोटी प्रयोगशाळा सुद्धा असायला हवी.
आश्रमात तीन गोष्टी आवश्यक आहेत. ज्ञानविज्ञानाची चर्चा व्हायला पाहिजे, जीवन संशोधनाची चर्चा आणि आसपासच्या गावकऱ्यांची प्रेममय सेवा तिथे व्हायला पाहिजे, असे हे आश्रमाचे महत्त्व आहे. पुढील नाम आहे श्रमणः. भगवंताला श्रवण श्रमण असे म्हणतात, कारण भगवंत श्रम करायचा कधी कंटाळा करत नाही. तो प्रत्येक काम उत्साहाने, आनंदाने, हसतमुखाने करतो. ते काम कितीही कमी प्रतिष्ठेचे असो. म्हणजे उदाहरणार्थ याने गोकुळात गायींची सेवा करताना शेण उचलून गोठा स्वच्छ केला, गायींना स्नान घातले, पांडवांच्या घरी उष्ट्या पत्रावळी उचलल्या, अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले आणि हे सर्व करताना तो अत्यंत हसतमुखाने, आनंदाने करत असे. म्हणून गीतेत याचे वर्णन प्रहसन असे केलेले आहे. पुढील नाम आहे क्षामः. वासना कृश किंवा क्षीण करणारा. योग्यांच्या सर्व वासना हा क्षीण करतो, म्हणून याला क्षामः असे म्हटले आहे. सुपर्ण. सुपर्ण म्हणजे गरुड. याचे दोन पंख म्हणजे ज्ञान आणि वैराग्य आहेत. भगवंत या दोन्ही गोष्टी साधकाला देतो. ज्याला हे प्राप्त होतात त्याच्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. नारायणाच्या कृपेने त्यांचे कल्याण होते. सुपर्ण म्हणजे गरुड. भगवंताची ती एक विभूती आहे. भगवंतांनी सांगितलंच आहे की वैनतेयश्च पक्षिणाम, असा हा सुपर्ण आहे. पुढील नाम आहे वायू वाहनः. ज्याच्या आदेशाने वायू वाहतो असा. वायू हे ज्याचे वाहन आहे. योग्यांच्यासाठी, साधकांसाठी अनुकूल वारा वाहण्याचे वाहवण्याचे किंवा वाहण्याचे हा काम करतो. त्यांच्या त्याच्या कृपेचा वारा अनुकूल असेल तर योग्यांची किंवा साधकांची जीवन नौका भवसागर पार करू शकते.